परतूर मतदारसंघाचे भाजपचे आमदार तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी आता राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध करण्यात आलाय. सेवली येथे आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधात जोरदार घोषणाबाजी करत जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा सचिव गणेश खरात, दिलीप मगर, गौतम मगर, अनिल खाडे, लखन सदावर्ते, शहाजी खाडे, सुनील मगर, प्रसाद सदावर्ते, शत्रुघ्न कोळी, संतोष खाडे, करण डोके, संजय डोके, ईश्वर डोके, सुमित डोके, गौतम वावळे, लवजे पौरे, दत्ता खाडे, सिद्धार्थ प्रधान, आत्माराम सदावर्ते, संदीप केंद्रे, शरद काळे, रवींद्र मगर, शरद वाघमारे, सचिन वाघमारे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी विरोधी, शेतकऱ्यांच्या जखमेवर ज्यांनी घाव घातला असे आमदार बबनराव लोणीकर यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीनं जोडेमारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी अनेक लोकांनी प्रसारमाध्यमामध्ये, मोठ्या मोठ्या मीडियामध्ये शाब्दिक निषेध केलेला आहे, पण खऱ्या अर्थानं रस्त्यावर येऊन या ठिकाणी निषेध करण्याची धमक या ठिकाणी फक्त आणि फक्त या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनंच केलेली आहे. मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की या आमदार बबनराव लोणीकर यांनी ज्या पद्धतीनं भिकारचोट मानसिकतेमधून जे काही वक्तव्य केलेलं आहे, शेतकऱ्यांना या ठिकाणी जे काही अपमानित केलेलं आहे, हा अपमान या ठिकाणी या मतदारसंघातील गावागावातील जनता या ठिकाणी 2029मध्ये या बबनराव लोणीकर यांच्यावर फुली मारून या ठिकाणी आज बोरगाव या ठिकाणी हा बबनराव लोणीकर 4 नंबरवर आहे. तसंच येणाऱ्या 29मध्ये हा बबनराव लोणीकर 5 नंबरवर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि या मतदारसंघामध्ये आम्ही गावागावामध्ये बबनराव लोणीकर यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये करू देणार नाही आणि या ठिकाणी त्यांना कामकाज करू देणार नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांविषयीचं गरळ ओकलेली आहे, ही गरळ जोपर्यंत मगरुरीनं माफी मागत आहे तोपर्यंत आम्ही त्या मगरुरीच्या माफीला मानत नाही. नम्रतेनं ज्यावेळेस हा माणूस माफी मागेल त्यावेळेस या ठिकाणचं कामकाज आम्ही सुरळीत करू देऊ, अन्यथा या मतदारसंघामध्ये आम्ही बबनराव लोणीकर यांना फिरू देणार नाही.